आमदार Ganpatkaikwad यांनी केलेल्या गोळीबार प्रकरणात गुन्हे शाखेला मोठं यश. 3 फरार आरोपींपैकी विकी गणोत्राला गुन्हे शाखेने केली अटक. न्यायालयाने विक्कीला 12 फेब्रुवारीपर्यंत सुनावली पोलीस कोठडी. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या आमदार गोळीबार प्रकरणातून आता एक मोठी बातमी समोर आली आहे. भाजप आमदार Ganpatkaikwad यांनी पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबार प्रकरणात गुन्हे शाखेने एका फरार आरोपीला अटक केली आहे. Vikiganhotra असे अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याला आज उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना शहर प्रमुखावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजप आमदार Ganpatkaikwad आणि त्यांचे 2 साथीदार 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत आहेत. या प्रकरणात गुन्हे शाखेने फरार असलेल्या 3 आरोपींपैकी विकी गणोत्राला अटक केली आहे. त्याला आज उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात जमिनीच्या वादातून भाजप आमदार Ganpatkaikwad यांनी गोळीबार केला होता. यामध्ये महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे गंभीर जखमी झाले. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेमार्फत सुरू आहे. या प्रकरणी फरार 3 आरोपींपैकी आमदार Ganpatkaikwad यांचा जवळचा पदाधिकारी असलेला दिवेश उर्फ Vikiganhotra याला पोलिसांनी मंगळवारी रात्री अटक केली. त्याला आज उल्हासनगरच्या न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती समोर आली आहे.